चंद्रपूर शहरातील बिनबा गेट परिसरातील एका घरून सोन्याच्या दागिन्यांसह रोख रक्कम चोरीला गेली होती. या प्रकरणी एका अल्पवयीन मुलास अटक शहर पोलिसांनी केली आहे. त्यांच्याकडून सतरा मोबाईल, एक ॲपल कंपनीचा लॅपटॉप, सोन्याचे दागिने, एक मोपेड गाडी असा एकूण तीन लाख तेवीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बावीस सप्टेंबरला चंद्रपूर शहरातील बिनबा गेट परिसरातील एका घरी चोरट्याने घरफोडी केली. या घटनेत अठरा हजार रुपयांचे दागिने आणि आठ हजाराची रोख रक्कम चोरीला गेली होती. यावेळी फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. शहर पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे आरोपीचा शोध घेतला असता सदर गुन्हा विधी संघर्ष बालकाने केल्याचे उघड झाले. पोलिसांनी अल्पवयीन मुलास ताब्यात घेऊन त्याची कसून विचारपूस केली असता त्याने बिनबा गेट परिसरातील एका घरी घरफोडी आणि सतरा वेगवेगळे मोबाईल, एक ॲपल कंपनीचा लॅपटॉप, सोन्याचे दागिने, एक मोपेड गाडी चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून एकूण तीन लाख तेवीस हजार चारशे रुपयाचे मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई शहर पोलीस ठाण्याचे नि पोलीस निरीक्षक निशिकांत रामटेके यांच्या नेतृत्वात करण्यात आली.